कोरोना काळात मुंबईत राबवलेल्या धारावी मॉडेलवरून दक्षिण मध्य मुंबईतील शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांमध्ये चांगलीच जुंपली आहे. धारावीतल्या माझ्या कामाचं क्रेडिट उद्धव ठाकरेंनी घेतलं असा गंभीर आरोप विद्यमान खासदार आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार Rahul Shewale यांनी केला. झी चोवीस तासच्या निवडणूक यात्रा कार्यक्रमात बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. तर कोरोना काळात कुणी काम केलं हे लोकांना चांगलंच माहिती आहे. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी प्रत्येक कुटुंबाच्या मनात स्थान निर्माण केलं होतं असा पलटवार शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार Anil Desai यांनी केला आहे.
उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये कोविड काळातल्या कोरोनाच्या कामांचा उल्लेख होतो. त्यांचं म्हणणं आहे की धारावी मॉडेल, धारावी मॉडेल, काय नक्की सत्य आहे त्याचं?
सत्य असं आहे की न- धारावी मॉडेलमध्ये त्यांनी फक्त त्या ठिकाणी ए सीमध्ये बसून भाषण केलं, परंतु फील्डवर मी स्वतः होतो आणि त्यांचं नेतृत्व सोडण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे धारावी मॉडेल. धारावी मॉडेल मी स्वतः म्हणजे इथल्या धारावीतला नागरिक असेल, धारावीतले प्रत्येक पक्षाचे आमचे प्रतिनिधी असेल, आम्ही त्या करोनाशी झुंज या ठिकाणी दिली. आपल्याला माहीत असेल बालिका सोसायटी आहे, त्या ठिकाणी ज्यावेळी पहिला पेशंट अडकला त्या दिवशी मी धारावीत होतो, तेव्हापासून शेवटच्या पेशंटपर्यंत मी धारावीत राहिलो. धारावीच्या लोकांना वॅक्सिन संपूर्ण दिलं, धारावीच्या लोकांना रे रेमडेसिवीर दिलं, धारावीच्या लोकांना किराणाची व्यवस्था करून दिली, इथले जे लेबर होते त्यांना गावी जाण्याची संपूर्ण व्यवस्था केली.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हे केलं, डब्ल्यू एच ओने याची दखल घेतली होती, त्याचा वारंवार उल्लेख.
डब्ल्यू एच ओने ते मुख्यमंत्री असल्या कारणामुळे ते डब्ल्यू एच ओकडे स्वतःचंच नाव सांगायचं ना, त्यांनी आमचं नाव सांगितलं असतं तर आम्हाला आम्हाला क्रेडिट मिळालं असतं.
म्हणजे तुमच्या कामाचं क्रेडिट उद्धव ठाकरेंनी घेतलं,
निश्चित स्वरूपात माझ्या कामाचं क्रेडिट त्यावेळी उद्धव साहेबांनी घेतलं हे मी बोलतो, कारण मी स्वतः धारावीतल्या प्रत्येक नागरिकाला विचारा त्यावेळी कोण या ठिकाणी उभा होता.
त्यांनी केलं क्रेडिट मात्र उद्धव ठाकरेंनी घेतलं.
काम कोणी केलं, ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे ते लोकांच्या लक्षात आहे. म्हणजे लोक असे विसरलेले नाहीत कोणी कोणाचं. शेवटी या कोरोनाच्या महामारीमध्ये एवढा मोठा हा धक्का फक्त मुंबई, महाराष्ट्र, देशाला नव्हता तर जगाला होता. आणि या वेळेला कोण माझ्या आमच्यासाठी उभे राहिले, कोणी काम केलं हे तर लोक कधीच विसरू शकत नाहीत. या सगळ्या गोष्टी करून उद्धवजींनी जे प्रामाणिकता केलं त्याला जगाने वाखणलं. आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा, ते तर आपण पाहिलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने स्वतः की धारावी मॉडेल हे करा, मुंबईचं मॉडेल तुम्ही या कोरोनाच्या याच्यासाठी इतर राज्यांना दिलं की तुम्ही तसा अवलंब करा. त्यामुळे उद्धवजींनी केलेलं काम हे लोकांच्या समोर आहे. लोकांनी आज ते लोक विसरलेले नाही आहेत. आणि ज्याप्रमाणे तुम्ही त्यांच्यावर टीका करत होता की फेसबुकवर बसून तुम्ही हे करता वगैरे, त्या फेसबुकमधनं लोकांसमोर गेलेल्या उद्धवजींनी प्रत्येकाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये परिवाराचा सदस्य म्हणून स्थान मिळवलं. हे सगळ्यात मोठं हे होतं जे लोक आजही विसरलेले नाही आहेत आणि हा फरक आहे.
तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कोरोना काळात मुंबईमध्ये राबवलेल्या धारावी मॉडेलवरून दक्षिण मध्य मुंबईतील शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांमध्ये चांगलीच जुंपली आहे. धारावीतल्या माझ्या कामाचं क्रेडिट उद्धव ठाकरेंनी घेतलं असा गंभीर आरोप विद्यमान खासदार आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार Rahul Shewale यांनी केला.